चला मंदिरी केली आरस नानाई परी, नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. नाऊ घालती दासी सुंदरी, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी वाजला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. उठा बायानो सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी शोभे सकार, जो बाळा जो जो रे जो जो. धन्य शिवाजी शोभे सकार, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका जाऊन आली. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो जो. जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी लावून गळा, कानी कुंडल मोत्याचा माळा, गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो जो. गंध केशरी कपाळी टिळा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सातवी गळा, जिजामायला जन्मला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी मोठा. हाती तलवार फिरवितो पट्टा, जो बाळा जो जो रे जो जो. हाती तलवार फिरवितो पट्टा, जो बाळा जो जो रे जो जो. नवव्या दिवशी नवरात्र हिरा, जैसा गुंफिला मोठ्याने धारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी गेला यशिना, निळ्या घोडीवर रेशमी जिना, फेटा गादावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो जो. फेटा गादावा वरती बसून, जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी अकरावा रंग, पाहून बाळाला सेनाही दंग. पाची हत्यार राजाचा संग, जो बाळा जो जो रे जो जो. पाची हत्यार राजाचा संग, जो बाळा जो जो रे जो जो. बाराव्या दिवशी बोलावा माळी, केली आरस लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळ.